माननीय मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षकद्वय, सन्माननीय सर्व शिक्षकवृंद व समोर उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र हो, आजचा दिवस आपण राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. आजचा दिवस आपल्या सर्वांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण भारताच्या अशा एका थोर संन्याशाबद्दल आणि विचारवंताबद्दल बोलणार आहोत, ज्यांनी आपल्या विचारांनी केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगालाही संस्काराची, शिक्षणाची, राष्ट्रभक्तीची व सत्वाची ओळख करून देण्याची दीक्षा दिली. कलकत्ता महानगरीच्या उत्तर भागामध्ये गौरमोहन मुखर्जी गल्लीमध्ये दत्त घराण्याचे वैभवशाली घर होते. ते मोठे नावाजलेले होते. कारणही तसेच आहे. विश्वनाथ या प्रसिद्ध वकिलांच्या आणि भुवनेश्वरी या मंजूळ गळ्याच्या दाम्पत्याच्या पोटी 12 जानेवारी 1863 रोजी एक तेजस्वी व बुद्धिमान पुत्र जन्माला आला. त्याचे नाव नरेंद्र दत्त. लहानपणापासून नरेंद्रांच्यावर आई-वडिलांनी उत्तम संस्कार केले. जन्मजात वडिलांची कुशाग्र बुद्धिमत्ता, देशभक्ती नरेंद्रांकडे आली होती. तर आई धार्मिक वृत्तीची असल्याने लहानपणापासूनच त्यांनी रामायण, महाभारतातल्या गोष्टी त्यांना झोपण्याच्या वेळेला सांगत असत, जेणेकरून त्यांच्यावर आदर्श संस्कार व्हावेत. एके दिवशी रामायणातील गोष्ट सांगत असताना भुवनेश्वरींनी मारुतीबद्दल म्हणजेच भगवान हनुमानाबद्दल गोष्ट सांगितली. त्या ऐकताच नरेंद्र इतके मोहित झाले की त्यांनी पटकन सांगितले, आई, मीही मारुतीप्रमाणे लग्न करणार नाही हं. मी आपला योगी होईन, मी स्वच्छंदपणे वागेन. मोठा झालो की भगवे नेसून सर्व हिंदुस्थान पायी हिंडेन. आणि मोठेपणी त्यांनी तसे करूनही दाखवले. वडिलांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी राष्ट्रप्रेमासाठी भारत दौरे करून तरुणांमध्ये वैचारिक बदल घडवून आणले. लहानपणापासून धाडशी असलेल्या नरेंद्रांना कधीही भूतप्रेत यावर विश्वास नव्हता. त्याचप्रमाणे मूर्तिपूजा, अंधश्रद्धा यावरही विश्वास नव्हता. त्यांनी अखंडपणे स्वशक्तीलाच नमन केले होते. देव आहे का या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी रामकृष्ण परमहंस यांना ते गुरु मानू लागले. परमहंस हे मूर्तिपूजन करत, पण नरेंद्रांना त्यांनी कधीही मूर्ती पूजेसाठी तडजोड करण्यासाठी सांगितले नाही. आपल्या ज्ञानातून त्यांनी जनसेवा हीच खरी राष्ट्रसेवा हे पटवून दिले. 1885मध्ये रामकृष्ण खूप आजारी पडले. नरेंद्रेंनी त्यांची मनापासून सेवा केली. रामकृष्णांच्या मृत्यू पश्चात नरेंद्रेंनी जनतेच्या उद्धारासाठी रामकृष्ण मिशन व रामकृष्ण मठ स्थापन केले. त्यानंतर त्यांनी संन्यास घेतला व विवेकानंद बनले. मठाचे कार्य हाती घेतले आणि जगात ठिकठिकाणी मठाच्या शाखा स्थापन केल्या आणि विवेकानंदांनी खऱ्या अर्थाने स्वामीजी हे नाव धारण केले. दूरवरून तरुण आपल्या समस्या घेऊन मठामध्ये स्वामींना भेटण्यासाठी येत. त्यावर स्वामीजी देखील अतिशय मार्मिकपणे त्यांना उपायही देत आणि त्यांच्यातील स्वत्वाची व राष्ट्रप्रेमाची भावना जागृत करत. अशीच एक घटना मी आज तुमच्यासमोर सांगणार आहे. एकदा काय झाले, स्वामीजींना मठामध्ये भेटण्यासाठी एक तरुण आला. तो आपली अडचण स्वामीजींना सांगू लागला की मी सुशिक्षित आहे, खूप मेहनत करतो, कोणत्याही कामात कसर सोडत नाही, पण एवढे सगळे करून सुद्धा मला यश मात्र मिळत नाही. आता तुम्हीच सांगा मी काय करू? स्वामीजींना त्या व्यक्तीला एकदा निहाळले, त्याची समस्या लक्षात घेतली आणि त्यांना सांगितले की माझ्याकडे एक पाळीव कुत्रा आहे, तो घेऊन जरासं तू फिरून ये, तोपर्यंत मी तुझ्या या समस्येवरती उपाय शोधतो. बरोबर अर्ध्या तासाने ती व्यक्ती त्या कुत्र्यासहित मठामध्ये उपस्थित झाली. स्वामीजींनी पाहिले की तो पाळीव कुत्रा जो आहे तो जोरजोरात हपापत आहे आणि ती व्यक्ती मात्र अतिशय शांतपणे येऊन त्यांच्याजवळ बसली होती. तेव्हा स्वामीजींनी विचारले की हा कुत्रा इतका हपापत का आहे आणि तुम्ही इतके शांत कसे काय? त्यावरती त्या व्यक्तीने उत्तर दिले की मी रस्त्याने येत असताना जागोजागी या कुत्र्याला अनेक कुत्री भेटली की ती त्याच्यावरती भुंकत होती आणि त्याच्याशी भांडत होती आणि हाही त्यांच्यावरती जोरजोरात भुंकत होता आणि त्यांच्याशी भांडणाला प्रतिउत्तर म्हणून त्यांच्याशी भांडत होता आणि म्हणूनच बहुतेक तो दमला असेल. स्वामीजींनी हसतच त्यांना उत्तर दिले की यातच तुझे उत्तर आहे. तुझ्या मार्गात असे बरेचसे लोक येतील, तुझ्याशी भांडतील, तुला काही वाई म्हणतील, तेव्हा तू विचार न करता त्यांच्याकडे दुर्लक्ष कर आणि त्यांच्याशी वादविवाद न करता तुझ्या यशाकडे, तुझ्या मार्गाकडे तू प्रयत्न कर, म्हणजे यश तुला नक्की मिळेल. असे हे विवेकानंद इसवी सन 1893मध्ये अमेरिकेत शिकागो या ठिकाणी जगातील धर्म परिषद भरली होती. तेथेही त्यांनी अमेरिकेतील सर्व लोकांचे माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो असं म्हणत मने जिंकली होती. आयुष्यात फक्त धर्म व समाजसेवा स्वीकारून बंधुत्वाचे नाते निर्माण करणारे ते अलौकिक महापुरुष होते. त्यांचे अनमोल विचार आजही जगाला प्रेरणा देतात. अशा या महान व्यक्तीचा 4 जुलै 1902मध्ये पश्चिम बंगालमधील बेलूर मठामध्ये निधन झाले. विवेकानंदांनी मजबूत राष्ट्र घडवायचे असेल तर मजबूत विद्यार्थी घडावे, त्यांना चांगले नागरिक घडवण्यासाठी नेहमी ते म्हणत, शिक्षण म्हणजे माणसातील परिपूर्णतेचे प्रकट होणे. ते केवळ पुस्तकातील ज्ञानावर भर देत नसेत. चारित्र्य निर्मिती, आत्मविश्वास, शारीरिक व मानसिक बळ व राष्ट्रप्रेम यांना त्यांनी महत्त्व दिले. ते नेहमी म्हणत, तरुण तरुण पिढीशी संवाद साधत ते म्हणत की तरुण पिढी ही देशाचा कणा आहे, सशक्त भारताचा तो भविष्य आहे. म्हणूनच त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. या व्यक्तीप्रमाणेच आज आणखीन एका व्यक्तीचा जन्मदिवस, तो म्हणजे राजमाता जिजाऊबाई. राजमाता जिजाऊ या आदर्श माता होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडा राजा येथे झाला. त्यांचे वडील लखोजीराव जाधव व आई म्हाळसाबाई होत. आपणास चांगले माहीत आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या त्या माता होत्या. त्यांनी छत्रपतींना लहानपणापासून चांगले संस्कार, राजनीती यांचे धडे दिले. त्या स्वतःही उत्तम अशा राज्यकारभार करत असत. प्रसंगी त्यांनी हातात तलवारही घेतली आहे. गुलामगिरीच्या काळात शिवरायांना त्यांनी जनतेचा राजा म्हणून जे काही गुण असणे गरजेचे होते ते देण्याचा अतोनात प्रयत्न केला व एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्यासमोर सादर केले, घडविले आणि आपल्यासाठी त्यांनी एक उत्तम असा राजाही निर्माण केला. ज्या काळात स्त्रीला शोभेची, संपत्तीची वस्तू मानले जायचे, त्या काळात अन्यायाविरुद्ध लढा देऊन स्वराज्याची स्थापना करत हिंदू धर्माची नव्याने स्थापना करण्याचे विचार बाळगणारी ही एकमेव स्त्री होय.
दुर्दैवाने सन 1674मध्ये राजमातांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य आजही प्रत्येकाला प्रेरणा देणारे आहे. आजही अशा जिजाऊंची समाजाला गरज आहे. संपूर्ण भारताला राष्ट्रप्रेम, आत्मविश्वास, धर्मनिष्ठा यांची जाणीव करून देणाऱ्या या महान विभूतांना माझे शतशः प्रणाम व त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. धन्यवाद.